नमस्कार सगळ्यांना. आज आपण बघणार आहोत नवरात्रीमध्ये पाचव्या किंवा सातव्या माळेला करतात त्या कडकण्या, त्या कडायचं करण्याचं प्रमाण. ही जी नेहमीची आपली वाटी असते किंवा आपल्या घरामध्ये अशी एखादी वाटी असेल छोटीशी, त्या वाटीचे प्रमाण त्याच वाटीच्या प्रमाणाने सगळं घ्यायचं आहे. या वाटीच्या प्रमाणे आपण 1.5 कप मैदा घेतलेला आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आणि पाव कप रवा, जाड किंवा बारीक, हा ह्याच्यामध्ये मिक्स करायचा. खसखस टाकायची नसेल तर तुम्ही पांढरे तीळसुद्धा इथे वापरू शकता. चवीसाठी मीठ, अगदी थोडं पाव चमचा मीठ, की गोड पदार्थ आहे त्याला चव येण्यासाठी मीठ वापरायचं आहे. आणि साखर ही पाव कप घेतलेली आहे. या चमच्याने 4 चमचे आपले पोहे खायचा हा चमचा आहे आणि 4 चमचे मी तेलाचं मोहन गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं मोहन कडकडीत करून घेतलेलं आहे. ते सुद्धा एक मिक्स करून घ्यायचं. मोहन पूर्ण पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल किंवा तुपाचं मोहन तुम्ही घालू शकता की कडकणे आपल्या खुसखुशीत होण्यासाठी. पहिल्यांदा तुम्ही ते चमच्यानेच असं सगळं मिश्रण एकजीव करून घ्या, कारण आपलं तेल कडक मोहन आहे त्यामुळे आपल्याला भाजू नये यासाठी. नंतर आपण ते हातानेच मिक्स करून घेऊ. ज्या वाटीने आपण मैदा रवा मोजला आहे त्याच वाटीमध्ये अर्धा वाटी रूम टेम्परेचरला म्हणजे किंवा कोमट असं दूध घेतलेलं आहे. आणि पाऊण कप आपण साखर वापरली. जर ज्यांना साखर वापरायची नसेल, गव्हाचं पीठ वापरायचं असेल त्यांनी गूळ वापरू शकता. आणि गूळ वापरताना पाण्याचा वापर करा, गुळामध्ये दुधाचा वापर नाही करायचा आहे. हे मिश्रण आपल्याला फक्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. जास्त गोड ज्यांना आवडत असेल त्यांनी घालू शकता, पण अर्ध्या वाटीपेक्षा जास्त म्हणजे घालू नका, कारण ते पीठ पातळ होईल आणि तेलामध्ये ते एकदम पसरू लागेल. हे फक्त थोडं ढवळून घेतले आणि जे आपण तेल लावून ठेवले मिश्रण ते थोडं कोमट झाले. आता ते आपण हाताने असं एकजीव करून घेणार आहोत. पूर्ण पीठ असं एकजीव करून घ्यायचं, त्याचा असं मुटका व्हायला पाहिजे.
कुणाकुणाकडे नवरात्रीच्या पाचव्या माळेला, सातव्या माळेला कडकण्या व फुलोरा तयार करतात. पिठाचा असा मुटका होऊन तो असा ठेवला तरी फुटायला नाही पाहिजे, हाताने फोडला तरच फुटला पाहिजे असा, तरच समजायचं की आपल्या तेलाचं किंवा तुपाचं मोहन बरोबर लागलेलं आहे पिठाला. पूर्ण पीठ असं असं हाताने कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सगळीकडे लागतं, तेल किंवा तूप आहे ते सगळीकडे लागतं. ह्याच्यामध्ये आपण हे साखर घातलेलं दूध ह्यानी आपण हे पीठ मळणार आहोत. जसं जसं लागेल तसं तसं आपण पीठ घेणार आहोत दूध. आणि अगदी पीठ मळतो त्याप्रमाणे गोळा नाही करायचा आहे आपल्याला, वरचेवर असं मळून घ्यायचं आहे, घट्टच मळून घ्यायचं आहे. लागलं तरच आणखी दूध टाकायचं आपल्याला थोडंसं. साखर पूर्ण विरघळून घ्यायची याच्यात. एवढं दूध राहिलं होतं हे पूर्ण बरोबर प्रमाण मी तुम्हाला सांगितलं की अर्धी वाटी, दीड वाटीला अर्धीच वाटी आपल्याला दूध लागले. आणि हे पूर्ण मळून घ्यायचे असं. मळून झाल्यानंतर एक 15-20 मिनटं किंवा अर्धा तास असं पीठ असं भिजत ठेवायचे. घट्ट असं गोळाच करायचं आहे आपल्याला, पीठ खूप पातळ नाही करायचं आहे. प्रमाण व्यवस्थित असेल तर पीठ हाताला सुद्धा आपल्या चिकटलेलं नाही आहे. व्यवस्थित असं गोळा करायचं आहे आणि हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. थोडा वेळ असं थोडं झाकून ठेवायचं पीठ अर्धा तास. पीठ चांगलं मळून झालेले आपलं पूर्ण भिजले, 15-20 मिनटं झाले तर आपण त्याला खलबत्त्याच्या साहाय्याने असं टेचून घेणार आहोत.
पूर्ण असं टेचून घेतल्यानंतर मऊ गोळा तयार करायचा त्याचा. आपला रवा पूर्ण भिजलेला आहे, त्याचे आपण असे छोटे छोटे गोळे करणार आहोत. पिठाचे गोळे करून आपण असे हातावरती मऊ करा किंवा पोलपटणीवर मऊ करा आणि अशी लाटी बारीक करून लाटून घ्यायचे सगळे. त्याला तेलाचं मोहन असल्यामुळे ह्याला पिठी लावायची गरज नाही आणि तुम्हाला लावायचीच असेल तर तुम्ही लावू शकता पिठीसुद्धा. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलंय. एकसारख्या आकार येण्यासाठी अगदी पातळ लाटायच्या, आपल्या पापडासारख्या कडक अशा लाटायच्या आहेत पातळ. आणि ह्याला पिठी लावायची काहीच गरज लागत नाही. गोल आकार एकसारख्या आकारासाठी आपण वाटीच्या साहाय्याने त्याला कट करून घेणार आहोत असं. म्हणजे सगळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत ते एकसारख्या आकाराच्या दिसतील, एकसारख्या आकाराच्या पातळशा येतील. त्याला आपण फोर्कच्या साहाय्याने कट करूया, म्हणजे त्या पुरीसारख्यामध्ये फुगणार नाही. असे फोर्कचे डॉट द्यायचे त्याला, म्हणजे ते मी असे याप्रमाणे पुऱ्या लाटून ठेवलेल्या आहेत. आणि फुलोरा, फुलोरा म्हणजे वेणी, बांगड्या, जोडवे, कंगवा, आरसा असं आमच्याकडे करतात फुलोरा. याप्रमाणे आपण ह्याचे सगळे गोळ्यांचे करून घ्यायचे आहेत पुऱ्या. या पुऱ्या आपण चहाबरोबर सुद्धा खाऊ शकतात. आरामात 15 ते 20 दिवस ह्या टिकतात. सर्व मी लाटून ठेवल्या पुऱ्या. तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. ते चेक करण्यासाठी आपण थोडासा पिठाचा गोळा त्यात टाकून बघायचा.
आमच्याकडे पाऊस चालू आहे जोरात. थोडासा पिठाचा गोळा आपण त्यात चेक करण्यासाठी टाकायचं की तेल गरम झाले की नाही. जर ते लगेच वरती आलं, तेल गरम झाले असं समजायचं. लगेच वर आलंय. आपण पहिल्यांदा हे फुलोरा सगळा तळून घेऊया. हे वेणी, सॉरी कंगवा, देवीचे अलंकार, जोडवे, बांगड्यासुद्धा केल्यात. हे सगळे याच पिठाचं तयार करायचं आणि देवीला उद्या ओटी भरताना आरसा, ओटी भरताना हे सर्व साहित्य त्यात ठेवायचं. वेणी केली. पहिलं मी हे तळून घेते. देवीची ओटी भरताना साडी चोळी, खणा नारळाने ओटी भरावी व हे फुलोराही आमच्या इकडे 7व्या दिवशी बांधलं जातं कडकण्या आणि हे फुलोरा. तुमच्या इकडे कितव्या दिवशी बांधला जातो ते मला नक्कीच कळवा. याचे सगळं लालसर रंगावरती तळून घ्यायचे आणि कुठलाही पदार्थ तळताना स्वतःची काळजी घ्यायची, कारण तेल अचानक अंगावरती उडतंय. असं आपण पलटी करायला गेलो की ते अंगावरती येतं. पुऱ्या तळून घ्यायच्यात. एक एक दोन दोन जशी तुमची कढई असेल त्याप्रमाणे तुम्ही ते तळून घ्यायचं. अशा पुऱ्या फुगतात, त्यामुळे ते फोर्कच्या साह्याने किंवा चाकूच्या सुरीच्या साह्याने त्याला मध्ये मध्ये असे होल करून घ्यायचे. यासुद्धा आपण तांबूस सोनेरी रंगावरतीच तळणार आहोत. अगदी कमी तेलकट होणाऱ्या अशा पुऱ्या. आणि या कडकण्या चहाबरोबर सुद्धा छान लागतात. याप्रमाणे आपण सगळ्यात तळून घेणार आहोत.
फुलोरा आणि कडकणी तयार झालेले आहेत. कसे वाटले ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कडकण्या देवीचा हा फुलोराही तयार झालेला आहे. सगळ्या बांगड्या, आरसा कसं झालं त्या नक्कीच कमेंटमध्ये जरूर सांगा. खुसखुशीत अशा हाताने सुद्धा आवाज येतो की नाही, कुरकुरीत एकदम झालेले आहेत. धन्यवाद मैत्रिणींनो, कसे झाले कमेंटमध्ये जरूर कळवा आणि सबस्क्राईब नक्की करा.